माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार, सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह, तहसीलदार रोहिदास वारुळे, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन साजरा करण्यात आला. 23 डिसेंबर 1994 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या झालेल्या बैठकीत जगातील वर्षानुवर्ष दुर्लक्षित असलेल्या आदिवासी समाजाच्या हितासाठी, त्यांच्या संस्कृतीच्या संवर्धनाच्या उद्देशाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव पारित करण्यात आला. तेव्हापासून जगातील आदिवासी बहुल देशात आणि संपूर्ण भारतात कोट्यावधी आदिवासी बांधव 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करत आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील चणकापूर इथं आमदार नितिन पवार यांच्या प्रमुख